नमस्कार लाडक्या बहिणींनो, गुड न्यूज आले. मोफत 3 गॅस फ्री अन्नपूर्णा योजनेचे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. तुम्हाला पैसे आले का? गुड न्यूज आहे. अन्नपूर्णा योजनेचा ज्या ज्या महिलांना SMS आला होता ऑक्टोबर महिन्यामध्ये आणि आता या सर्व महिलांना आता जिल्ह्यावाईज तुमचे पैसे वाटप सुरू झालेले आहे. एक गॅस 830 रुपयाप्रमाणे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. तुम्हाला पैसे आले असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा. एका गॅसचे जमा झाले, 2 गॅस की पूर्ण 2490 जमा झालेले आहेत. पिवळं रेशन कार्ड आहे का, केशरी रेशन कार्ड आहे, अशा महिलांच्या खात्यात सुद्धा 8वा हप्ता सुद्धा जमा होत आहे. चेक करायचे. eKYC केली असेल तरच महिलांना गॅसचे पैसे जमा होत आहे. चेक करायचं. लाडक्या बहिणींना मिळणार मोफत 3 गॅस सिलेंडर तर चालू झालेले आहे. रोज रेग्युलर महिलांना वर्षाला 3 गॅस मोफत सिलेंडर पैसे जमा होत आहे. जूनपासून तुमचे 4 महिन्यातून एकदाच गॅसचं जे काय तुम्हाला अनुदान आहे ते मिळणार आहे. आता सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात हे पैसे जमा होत आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना तुम्हाला SMS आला होता का चेक करायचं. आणि गॅसची eKYC जर नसेल केली तर तुमच्या खात्यात 3 गॅस फ्रीचं जे अनुदान आहे 830 रुपयाप्रमाणे ते येणार नाही. आणि चेक करा तुम्ही तुमचं स्वतः त्या ठिकाणी SMS आला होता का तुम्हाला. ऑक्टोबर महिन्यात सगळ्या महिलांना SMS आलेला आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा. या योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात आणि या महिलांना आता पैसे जमा होत आहे. त्यासोबत जुलै 2024 पूर्वी ज्या ज्या महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन होतं अशाच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होत आहे. तुम्हाला पैसे आले नसतील, तुमच्या शेजारीला पैसे आले असतील तर चेक करायचं तुम्ही पात्र आहात का. आता पात्रता कशी पाहिजे तर आपल्या या व्हिडिओमध्ये जायचं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये अन्नपूर्णा योजना गॅस फ्रीमध्ये अशी प्लेलिस्ट आहे. त्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला कोणत्या महिलांना पैसे जमा होणार आहे, किती जमा होणार आहेत आणि आतापर्यंत किती पैसे या संपूर्ण माहिती दिलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा ही संपूर्ण माहिती दिली की अन्नपूर्णा योजना 3 गॅस सिलेंडर मोफत या महिलांना जमा होत आहेत. कालच अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिली. त्यासोबत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जो 8वा हप्ता महिलांना फेब्रुवारीचा नाही मिळाला त्याची आजपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. पण पात्र महिलांना, तुम्ही जर पात्र असाल तरच तुम्हाला मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत. तुम्हाला पैसे जर आले नसतील तर तुम्ही DBT link account check आहे का, तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह आहे का, तरच पैसे जमा होतील. आणि दुसरी महत्त्वाची बातमी अशी आहे की ज्या महिलांचा आता इथून पुढं आधार सीडिंग ॲक्टिव्ह होणार नाही त्या महिलांना सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे पैसे मिळणार नाहीत. महिला बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे सुद्धा सांगितलंय, आम्ही जे ज्या महिला आहेत ज्यांनी स्वतः त्या ठिकाणी स्वतःहून पुढे येऊन या मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहिणीतून नाव वगळले त्यांना पैसे मिळणार नाहीत. आणि ज्या ज्या महिला अपात्र आहेत 5 प्रकारे पडताळणी प्रक्रिया होणार आहे. सुरुवातीचा जो टप्पा आहे तुमचा 4 व्हीलरचा होता, त्याच्यानंतर उत्पन्नाचा आहे, इन्कम टॅक्सचा आहे, सरकारी नोकरीला कोणी लागले का त्याचा आहे, आणि 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे का त्याचा सुद्धा टप्पा आहे. आणि लाडक्या बहिणींनो, तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे पैसे तर जमा व्हायला सुरुवात झाली. लाडक्या बहिणींनो, गॅसचे सुद्धा तुम्हाला पैसे जमा झाले, चेक करायचे आलेत का, आणि आले नसतील तर त्याची कमेंट करायची की आतापर्यंत तुम्हाला किती गॅसचे आले आहेत. कारण ऑक्टोबर महिन्यात ज्या महिलांना मिळाले होते त्या महिलांना आता राहिलेले 2 उर्वरित गॅसचे सुद्धा पैसे 830 रुपयाप्रमाणे, काही महिला 818 आलेत, 816 आलेत, 808 रुपये असे आलेत, काहीला 1618 रुपये सुद्धा आलेले आहेत. आणि टोटल तुमचे जे पैसे आहेत, सध्या गॅसची जी मार्केटमध्ये किंमत आहे त्याच्यानुसार केंद्र सरकार तुम्हाला 300 रुपये अनुदान देतं आणि आपलं राज्य सरकार 530 रुपये अनुदान देतं. असे तुमच्या खात्यात टोटल 830 रुपये जमा होत आहेत. चेक करायचं. हा व्हिडिओ आवडला असेल तर यात कुठली शंका नाहीये, लगेच व्हिडिओ लाईक करायचे. चॅनल नवीन असताना अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा. त्याच्याबरोबर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह करा, कारण सरकारने आता महत्त्वाचा बदल केला. आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला सुद्धा आता या लाडक्या बहिणीतून अपात्र केलं जाणार आहे. हे बघता तुम्ही SMS अनेक लाडक्या बहिणीला आले. आता कालच परवाच अनेक महिलांनी स्क्रीनशॉट पाठवले की सर गॅसचे एकाच गॅसचे पैसे जमा झाले, पुढे आलेच नाही. काही महिलांना 300 रुपये आलेत, काही महिलांना 500 आले. तर सगळ्यांना पैसे येतील, काळजी करू नका, पात्र असाल तरच. हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा. ठीक आहे, थांबतोय.